ब्रह्माच्या अद्वैत तत्वाला व निर्विकार तत्वाला धक्का न लावता हे जग निर्माण झाले हे कसे सांगू शकाल? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला थोडक्यात पाहायचं आहे. या जगताच्या बुडाशी एकच एक अद्वैत तत्व भरलेले आहे. हा सिद्धांत आता सर्वमान्य होत चाललेला आहे. मग जगताच्या बुडाशी चित्तत्व आहे व हे चित्त हे ज्ञानमय आहे हे समजल्यानंतर आता चितमधूनच जडसृष्टी कशी झाली हे पाहिले पाहिजे. अरविंद बाबूंच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध झालेल्या जयंती अंकात चित व जड यांची उलटसुलट उत्क्रांती इव्हॉल्युशन व अपक्रांती इन्व्होल्युशन कशी होते हे थोडक्यात वर्णिले आहे. Spirit has become matter by crystallization, self limitation and exclusive concentration. A moment of invol involution has made spirit terminate into matter. A return journey evolution would make matter culminate in spirit. सारांश, आजपर्यंत मॅटर आणि स्पिरिट म्हणजे अचेतन सृष्टी व सचेतन सृष्टी असे दोन वेगळे भाग मानले जात. आता नवीन सूक्ष्म शोध होता होता जिला आपण अचेतन सृष्टी म्हणत होतो तिच्यात चैतन्यही आहे असे मान्य करण्यात येत आहे. क्वांटम हे ऊर्जा कणांचे लहानातले लहान युनिट आहे. ते कण किंवा तरंग या स्वरूपात असते आणि त्याचे वैशिष्ट्य किंवा वेगळेपण असे की त्याच्यात अनपेक्षितपणे जणू जादू केल्याप्रमाणे अतिसूक्ष्म पातळीवरच पालटण्याची, वेगळे रूप घेण्याची किंवा रूपांतरित होण्याची क्षमता असते. आपण याला माया म्हणू. पूर्वी matter matter consisting of atoms असे मानत होतो, पण आता matter consisting of energy particles असे म्हणण्यात येऊ लागले आहे. अर्थातच मॅटर is self motivated असे सिद्ध होऊ लागले आहे. त्यामुळे मॅटर म्हणजे जडाला सचेतन जड अशी संज्ञा देण्यात येऊ लागली आहे. सचेतन जड असे म्हणण्यापेक्षा सर्वच वस्तू चेतनायुक्त आहेत असं मान्य केले तर सर्व जगत एकजिनसी चित स्वरूपच आहे हा सिद्धांत मान्य होतो आणि तो तसा मान्य होणे हा अध्यात्मशास्त्राचा विजय होय. क्वांटम थेअरीनुसार सुद्धा क्वांटम म्हणजे चित्तचा छोटासा अंशच आहे. ज्यावेळेला मूळच्या ब्रह्मतत्वात एकोहम बहुस्याम म्हणजे बहुस्याम प्रजा येय अशी इच्छा निर्माण झाली त्यावेळीच मूळचा एकजनसीपणा मोडून बहुजनसीपणा येण्याचा प्रारंभ झाला. हा जो सृष्टीचा बहुजिनसीपणा तो काही कुठून बाहेरून आला नाही, तो मूळच्या एकजिनसीपणातच अव्यक्त रूपाने होता आणि तोच आता व्यक्त होऊ लागला. माया ही ब्रह्माची आत्मशक्तीच आहे आणि तिच्या योगाने सृष्टी निर्मितीचे सर्व कार्य होते. परंतु सृष्टीरूप होणे हा विकार मानल्याने ब्रह्माला विकाराचा लेप लागू नये म्हणून भ्रम, जगदभ्रांती हा शब्द आला. परंतु ब्रह्माची शक्ती अचिंत्य व सामर्थ्य निस्सीम असल्याने ब्रह्माला कसल्याही विकाराची बाधा न होता ते अविकृत राहते असे मानून अविकृत ब्रह्म परिणामवाद स्वीकारणे हेच संयुक्तिक आहे. आधुनिक विज्ञानवादी जड व शक्ती किंवा चित्त यांचे परस्परात रूपांतर होते असे म्हणतात. म्हणजे potential energy is converted into kinetic energy. Energy can neither be created nor destroyed, but it can be converted into another form. असे रूपांतर होत असल्यामुळे चितशक्तीतून जडशक्ती निर्माण झाली आणि प्रलयकाळी जडसृष्टी परत चितशक्तीत लीन होते. दुधाचे दही झाले म्हणजे दह्याचे परत दूध करता येत नाही, म्हणून त्याला विकृत परिणामवाद म्हणतात. परंतु पाण्याचे बर्फ आणि बर्फाचे पाणी परत पाणी, सोन्याची अंगठी आणि अंगठीचे परत सोने करता येत असल्यामुळे सोन्याचा दागिना करणे हा अविकृत परिणाम होतो. आपल्या वेदांताचे ब्रह्म म्हणजे चितशक्तीच होय. या चितशक्तीचे रूपांतर जडशक्ती सृष्टीत होते आणि जडसृष्टीचे परत ब्रह्मात रूपांतर होते. याकरिता ब्रह्मातून सृष्टी निर्माण होणे हा वरच्या सोन्याच्या दागिनासारखाच अविकृत परिणामवाद होय. अशा रीतीने निर्गुणातून सगुण शुद्ध ब्रह्मातून शबल ब्रह्म किंवा हिरण्यगर्भ निर्माण होऊ शकत असल्याने व सगुण ब्रह्मातून पुढे सर्व सृष्टी सरळ परिणामवादाने होत असल्याने येथे मायावाद मानण्याचे कारण नाही. आपली संकल्पना अशी आहे की जग हे ब्रह्मावरील विवर्त आहे. आता विवर्तवादाचा पुरस्कार करणारे वेदांती ही हा मायावाद मूळ कारण विषयापुरताच स्वीकारतात. म्हणजे कारण हे ब्रह्म व जग हे कार्य असे म्हणतात. मूळ प्रकृती किंवा आत्मशक्ती अथवा सगुण ब्रह्म विवर्ताने निर्माण झाल्याचे मान्य झाले की त्यापुढील सृष्टीच्या उभारणीला परिणामवाद स्वीकारतात. थोडे चिंतन केले तर असे दिसेल की मूळ प्रकृतीपासून पुढे जो परिणामवाद मानला जातो तोच परिणामवाद मूळ प्रकृतीला लागू करून, म्हणजे ब्रह्मतत्वापासून मूळ प्रकृती किंवा सगुण ब्रह्म ही परिणामवादाने झाले असे मानण्याला हरकत काय? ईश्वरी योगशक्तीने शुद्ध ब्रह्माचे शबल ब्रह्मात व शबल ब्रह्माचे परत शुद्ध ब्रह्मात रूपांतर होऊन देखील शुद्ध ब्रह्माच्या शुद्धत्वाला व नित्यत्वाला किंवा अविकारित्वाला बाध येऊ शकत नाही. ब्रह्म आहे तसेच राहते, कारण माया रूपांतरित होते. ब्रह्म सत्य असून जगाचे मिथ्यत्व कळते म्हणजे असे कळते, कारण हे रूपांतर स्वेच्छेने झालेले असून आत्मशक्तीनेच केलेले असते. परवशतेने किंवा दुसऱ्याच्या इच्छेने रूपांतर झाले तरच नित्यत्वाला बाध येतो. एनर्जी किंवा शक्ती ही रूपांतरित होते, पण ब्रह्म हे वेषांतरित होते ही संकल्पना आपल्या प्राचीन ऋषींना माहीत होतीच आणि त्यामुळेच त्यांनी आत्मा वा इदमेक एव अग्र असीत स इमा लोकान सृजत असे निर्भयपणे सांगितलेले. परमेश्वराच्या अघटित घटना पटुत्वामुळे तो स्वतः अविकृत राहून हे सगळे सृष्टीचे नाटक इच्छेस येईल तोपर्यंत चालवितो व शेवटी मोडून टाकून परत एकमेवा द्वितीयम अशा मूळ स्थितीत राहू शकतो असे मानणे सुसंगत व तर्कशुद्ध आहे.